नमस्कार, मी Umesh Ghongade, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. bakhar एक्सप्रेसच्या हवा कुणाची या राजकीय दौऱ्यात maharashtra विधानसभेच्या निमित्तानं आपण maharashtraभर फिरतो आहे. याच दौऱ्यात आपण आज सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस विधानसभा मतदारसंघात आहोत. राजकीय रिपोर्टिंग करता करता आपण वेळापूरमधल्या अशा एका ऐतिहासिक मंदिरात पोहोचलेलो आहोत. आता रात्रीचे 9:30-10 वाजलेले आहेत आणि यावेळी या मंदिरात अशा अत्यंत खूप जुन्या प्राचीन ऐतिहासिक अशा अर्धनारी नटेश्वर मंदिरात आहोत. या मंदिराच्या संदर्भात बोलायचं आणि इथं येण्याचं खरं कारण असं आहे की माझ्या माहितीप्रमाणे maharashtraतलं, भारतातलं असं हे एकमेव मंदिर असावं ज्या मंदिरामध्ये शंकराची आणि पार्वतीची अशी संपूर्ण मूर्ती आहे. महादेवाची मंदिर म्हटलं की साधारणपणे महादेवाची पिंड असते, पिंडरूपातली मूर्ती असते. मात्र इथं पार्वतीची आणि शंभू महादेवाची मूर्ती स्वरूपातली प्रतिमा इथं आहे आणि माझ्या पाहण्यातलं हे एकमेव मंदिर असावं. उत्सुकता जशी मला आहे तीच उत्सुकता अनेक प्रेक्षकांना असू शकते, म्हणून त्यांना ती माहिती व्हावी या भूमिकेतनं मी हा व्हिडिओ करतो आहे. या मंदिराचं जे वैशिष्ट्य आहे, जे आत्ता आपल्याला उपलब्ध माहितीनुसार हे मंदिर आहे 6व्या शतकात चालुक्य राजवटीमध्ये हे बांधलं गेलं असं दंतकथेत सांगितलं जातं. त्यानंतर यादव काळात याचा जीर्णोद्धार झाला. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की पूर्णपणे दगडी रेखीव स्वरूपातलं बांधकाम आणि खूप ज्याला मोठी परंपरा आहे असं मी सुरुवातीला जे सांगितलं की अगदी अफजल खानाने प्रतापगडावरती जी स्वारी केली होती, शिवाजी महाराजांची भेट घेण्यासाठी ते वाई मार्गे गेले होते. ते तुळजापूरवरून जाताना याच भागातून गेले आणि त्या काळी त्यांनी या मंदिराचा विध्वंस काही प्रमाणात करण्याचा प्रयत्न केला असंही सांगितलं जातं. या मंदिराविषयी, या मूर्तीविषयी सगळी जी माहिती आहे, या मंदिराचे जे पुजारी आहेत, गुरव आहेत, ते महेश गुरव, त्यांच्याकडनं आपण वस्तुस्थिती काय आहे, दंतकथेतली त्यांची नेमकी माहिती काय हे जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. महेशजी, तुमचं BAKHARLiveमध्ये खूप खूप स्वागत. खरोखरच या मंदिराचा इतिहास जो तुम्हाला ज्ञात आहे तो नेमका काय आहे?
चालुक्य राजवटीपासूनचं हे मंदिर आहे. जीर्णोद्धार 12-13व्या शतकातला आहे. दंतकथेनुसार हे पांडवकालीन वेळापूर नगरी नाव पडलेलं आहे. पूर्वी एक चक्रनगर नाव असं होतं दंतकथेनुसार. वेळ टळली भीमबकासूर युद्ध झालं, वेळ टळली म्हणून वेळापूर पडलं असे आख्यायिका सांगतात.
येस, म्हणजे भीमाचं आणि बकासुराचं जे युद्ध झालं आपण म्हणतो ते याच वेळापुरात झालं.
हां, अशा दंतकथेनुसार वेळापूरचं वेळ टळली म्हणून वेळापूर नाव पडलेलं आहे.
ओके, म्हणजे इथल्या स्थानिक लोकांवरती बकासुराला रोज जे काय अन्न द्यायला लागत होतं ते अन्न रोज गाडीभर अन्न द्यावं लागत असं म्हणतात.
असे आख्यायिका
आणि त्याच्या त्या जाचातून या गावकऱ्यांची सुटका झाली, वेळ टळली म्हणून या गावाचं नाव वेळापूर पडलं अशी एक दंतकथा आहे.
आख्यायिका हां,
आणि जी जी वेळ टाळली, जे या गावच्या मदतीला आले ते भीम या भागात त्या काळात वास्तव्याला होते अशी दंतकथा ही खरी आहे.
हे सांगितले जाते पूर्वीपासून. पण हे मंदिराचं सहाव्या सातव्या शतकापासून चालुक्य राजवटीपासून हे मंदिर आहे. हे मंदिरामध्ये शिव आणि पार्वतीची मुख्य गाभाऱ्यामध्ये मूर्ती आहे. खाली पिंडीवरती जे शिवलिंग असतं त्या शिवलिंग स्वरूपामध्ये शिव आणि पार्वतीच्या आलिंगन स्वरूपामध्ये सुंदर अशी अलंकार संपन्न मूर्ती बघायला भेटते. या मूर्तीमध्ये शिवलिंग स्वरूपातच ब्रह्मदेव, विष्णू, अष्टदेवता, कीर्तिमुख, नंतर भृंगी, जे भृंगी फक्त महादेवांना प्रदक्षिणा करत होते, ते पार्वतींना त्यांनी प्रदक्षिणा करायस त्यांना मान्य नव्हतं. त्यावेळेस त्यांनी फक्त महादेवांना प्रदक्षिणा करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस पार्वती आई साहेबांनी त्यांना जो श्राप दिला की शरीरामधील जे रक्तमांस वगैरे नष्ट होईल म्हणून ते अस्थिपंजर निर्माण झालं. त्यावेळेस शिव आणि पार्वती एकरूप धारण केले. ते एकरूप धारण केल्यामुळे या मूर्तीला अर्धनारी नटेश्वर असं म्हणलं जातं. त्या भृंगींना या दोघांमधला भेद जो होता काय, तर तो एकरूप त्यांना पाहायला भेटलेला. त्याच्यामुळं ते शिव परिवारामध्येच भृंगी आहेत. त्याच्यानंतर नंदीची मूर्ती आहे पायापाशी महादेवांच्या, आईसाहेबांच्या चरणापाशी गणपतीची मूर्ती आहे. चतुर्भुज महादेवाची मूर्ती असून एका हातामध्ये महादेवांच्या त्रिशूळ आहे, एका हातामध्ये जपमाळ आहे. पार्वती आईसाहेबांच्या कमरेवरती एक हात आणि डोक्यावरती शेषनाग पकडलेले चतुर्भुज मूर्ती आहे. आणि पार्वती आईसाहेबांच्या एका हातामध्ये कमलपुष्प आहे आणि एक हात महादेवांच्या खांद्यावरती आहे. महादेवांना जटा असून त्या जटेमध्ये मुंडमाळा आहे. चंद्र, सूर्य आणि शेषनागाने जटा बांधलेली, वासुकी नागाने जटा बांधलेली अशी अलंकार संपन्न मूर्ती इथं पाहायला भेटते. हे शिव अर्धनारी नटेश्वर म्हणण्याचं कारण म्हणजे की शिवलिंगामध्येच शिव आणि पार्वतीचं स्वतंत्र मूर्ती आहेत, पण लिंग रूपामध्ये एकरूप असल्यामुळं अर्धनारी नटेश्वर असं म्हटलं जातं.
महेशजी, खूप धन्यवाद. खूप चांगली माहिती, मूर्तीविषयी खूप चांगली माहिती जी अनेकांना माहिती नाही आहे. माझ्यासाठी सुद्धा या सगळ्या गोष्टी खूप नव्या आहेत. फक्त मला एक विचारायचं आहे की अफजल खानाची जी काही स्वारी झाली, जे काही आक्रमण झालं, त्या काळात या मंदिराची, या मूर्तीची काही नासधूस झाली अशी आख्यायिका आहे, अशी माहिती आहे, त्याच्याबद्दल काही सांगता येईल का?
त्या मंदिरातील बऱ्याच मूर्त्या तोडफोड केलेल्या आहेत आणि मुख्य मूर्त्या ही पाण्यामध्ये ठेवल्यामुळं ते बचावली गेलेली आहे आणि अशा आहेत त्या स्वरूपात नंतर ते स्थापित करण्यात आले आहे.
महेशजी, हा झाला मंदिराचा इतिहास, पण मंदिराचं वर्षभराचं जो काही एक कार्यक्रम असतो तो कसा चालतो? म्हणजे दररोज साधारण किती लोक इथं मंदिराला दर्शनाला येत असतात? कारण महाराष्ट्रभर हे मंदिर बऱ्यापैकी फेमस आहे, बऱ्यापैकी माहिती आहे लोकांना. या भागातले लोक येतात, पण या भागात नसलेले महाराष्ट्रातले सुद्धा खूप लोक येतात. आणि ती यात्रा किंवा काय वर्षभरात काय काय असतात कार्यक्रम?
पंचक्रोशीतील आणि या जवळपासच्या सर्व गावातील लोक येतात. पंढरपूर, आळंदी महामार्गावर जाणारे लोक पण भक्त, शिवभक्त महादेवाला येतात. चैत्र पाडव्याला इथं यात्रेला सुरुवात होते. पंचमीला देवाच्या हळदी उत्सव होतो, लग्न उत्सवातला पहिला कार्यक्रम चालू होतो. त्याच्यानंतर रात्री शुद्ध अष्टमीला रात्री 12ला देवाचा लग्न उत्सव मोठ्या संख्येने लोकांच्या होतो. त्याच्यानंतर चैत्र हनुमान जयंती असते प्रतिपदा, त्या प्रतिपदेला रात्री 12:30ला देवाचं साडं लागलं जातं. साडं लागलं आणि पोशाख वगैरे होऊन देवाचे पालखी कावडीसहित मिरवणूक गावामधून निघली जाते. त्याच्यानंतरच्या अष्टमीला देवाचे सोळावे म्हणून इथं अन्नदान वगैरे होतं. आणि श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारी भक्तांची भरपूर गर्दी राहते. महाशिवरात्रीला अभिषेक आणि गर्दी लोकांची राहते. अशा पद्धतीनं वर्षातील हे होतं. आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या ह्याच्यामध्ये माऊलींचा मुक्काम इथं असतो, त्यावेळेस पण भरपूर प्रमाणात लोक मंदिरामध्ये येतात.
येस. महेशजी, खूप खूप धन्यवाद. हे खरं तर भारतीय संस्कृतीचा एक ऐतिहासिक ठेवा असलेलं मंदिर आहे. खूप सुधारणा करण्याची गरज आहे, मात्र ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत तुम्ही मंदिराची ज्या पद्धतीनं सेवा करता आहात त्याबद्दल खरोखरच तुमचे मनापासून धन्यवाद. BAKHARLiveच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHAR लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.